मी विजय सुरवाळे आम आदमी पार्टी जिल्हा उपाध्यक्ष हो। आज चौदा एप्रिल डॉक्टर आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मी विजय सुरवाळे व आम आदमी पार्टी तर्फे त्यांचे एकशे पस्तीसव्या जयंतीनिमित्त शहर व परिसरातील तमाम भीमसैनिकांना मी त्यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो आणि डॉक्टर आंबेडकरांचे कार्य सांग सांगायचं गेलं तर डॉक्टर आंबेडकरांनी देशामध्ये संविधान निर्माण केलं संविधानाद्वारे स्त्री असो पुरुष असो यांना समानतेची वागणूक दिली आणि मतदानाचा अधिकार देऊन सण आपल्या देशामध्ये लोकशाही निर्माण केली संविधानामार्फत आज भारत देशामध्ये लोकशाही मजबूतीकरण झालेली आहे आपण बघू शकतो की बरेचसे राष्ट्र आपचापसामध्ये लढतात परंतु आपल्या देशामध्ये एवढे विविध जाती धर्मपंथाचे पंथ असूनही आज आपण कुणागुविंदाने जगतोय हे सर्व कोणाची ते आहे तर संविधानाची संविधाने कोणाची कोणाची नाही तर डॉक्टरराव आंबेडकरांची डॉक्टरराव आंबेडकरांनी एवढी जबरदस्त लोकशाही टिकून ठेवली आपल्या देशामध्ये की आज आपण त्यांची हे बघू शकतो की त्यांनी कामगार मंत्री असताना देशामध्ये कामगारांसाठी विविध योजना आणल्यात किमान स समान वेतन त्याच्यानंतर महिलांना प्रसुती रजा त्याच्यानंतर टी ए डी ए वगैरे जे आज शासकीय कर्मचाऱ्यांना दिला जातो त्या ज्याही योजना डॉक्टर आंबेडकरांनी कामगार मंत्री असताना मंजूर करण्या करून घेतलेल्या आहेत अशा या महामानवाला मी पुनच्छ विनम्र अभिवादन करतो आणि सर्व वरंगगाव शेरोपरिसरात परिसरातील नागरिकांना पुनच्छ मी शुभेच्छा देतो जय भीम जय भारत जय महाराष्ट्र